सोलापूर लोकसभेच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांची एक कथित ऑडिओ क्लिप सध्या सोलापूरात सोशल मीडियावरती चांगलीच व्हायरल होती या न्यूज मात्र या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत आहे अरे काय तुमचं नाटक चालू आहे कशाला काय कशाचं का ग्रुपवर हिम्मत हिंमत असेल तर मला येऊन भेटा ना बघाय हिंमत काय असं प्रश्न येतोय आहे बोलायला संपर्कच नाही आहे तुमचा संपर्कच नाही आहे माझ्या सहा महिन्यात तुम्ही तिकडे जाऊन दुसरा दिसतच नाही आमच्या अडचणीच्या काळात आमच्या सोबत तुम्ही तुम्ही जे गल्लीत येऊन आमच्याशी आम्ही एवढं तुमचा कट्टर कार्यकर्ता राहू ना तुम्ही गल्लीत माझ्याबद्दल येऊन त्यांनी काय नगरसेवक आहे का हे आहे का तुम्ही असं बोलल्यावर आमचं काय किंमतच नाही आम्ही काय करायचं काम करून सांगा कोणाचं पण तुम्ही दिसतच नाही ना को, मी तर दिसत नाही म्हणून म्हणलं ना मी तुमच्या विचाराची गरज नाही पायात बबलूचं नाव का टाकलं त्याच्यात बबलू तर माझ्या संपर्कात आहे ओंकारचं नाव का टाकलं उगाच तुझं एकट्याचं काहीतरी असेल त्यांचं काहीच नाही ओंकारचं तर कुठं नाव ओंकार काहीच नाही आहे उगाच कोणाचं नाव टाकू नको आणि भेटायचं असेल तर येऊन भेटा आहे ग्रुपवर स्टंटबाजी करण्यापेक्षा बरं बरं